नमस्कार, मी vikas_lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज दोन मे दोन हजार पंचवीस. खरं तर मे महिन्याचा पहिला आठवडा हा महाराष्ट्रातल्या जवळपास तीस चाळीस टक्के लोकांचा वाढदिवस असतो. त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना करतो. याचं कारण असं की पूर्वी जन्मतारखा लिहिलेल्या नसायच्या, नोंदी नसायच्या, कुठं जन्म होतो ते माही नसा माहीत नसायचं, भटकंती असायची. आजही भटक्या जमातीतल्या अनेक लोकांच्या जन्मतारखा सापडत नाहीत. ज्यांची वयं पन्नासपेक्षा साठपेक्षा जास्ती आहेत, त्या पन्नासपेक्षा जास्त वय असलेल्या बहुतेकांच्या जन्मतारखा ह्या एक जून, दोन जून, तीन जून, पाच जून किंवा जूनचा साधारणपणे पहिला आठवडा हा बहुतेकांचा हा वाढदिवस असतो, सरकारी पद्धतीने शाळेत जन्मतारखा घातलेल्या. असो, यालाही संदर्भ आहे. याचं कारण असं, मी ते पुढे आता जो व्हिडिओ बनवणार आहे त्या अनुषंगानेच हा संदर्भ पुढे तुम्ही लावून घ्यावा की हे मी का सांगितलं सरकारी जन्मतारखा, ज्याच्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विषय लक्षात येतील. हा व्हिडिओ ऐकण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की हा जो माझा सत्याग्रही यूट्यूब चॅनल आहे, आपण सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करावा. नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबावं आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना पाठवायला विसरू नका. मी आज बोलणार आहे ते काल nashik येथे परशुराम भवनाचं उद्घाटनाच्या निमित्तानं चित्पावन ब्राह्मण संघाचं अधिवेशन म्हणा किंवा मेळावा म्हणा झाला आणि त्याला प्रमुख उद्घाटक किंवा मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. आणि त्यांनी त्या ठिकाणी जे भाषण केलं त्या भाषणाच्या अनुषंगाने मला आज हा व्हिडिओ बनवावासा वाटला. ते भाषण ऐकल्यानंतर खूप वेदना होतील अशा पद्धतीची ती विधानं त्याच्यामध्ये होती. त्यांनी चित्पावन ब्राह्मणांचं जे कौतुक करण्याचा जो प्रयत्न केला त्या अनुषंगाने काही प्रश्न निर्माण होतात. ते स्वतःही ब्राह्मण आहेत, त्यांनी ते वारंवार सांगितलेलं आहे. त्यांच्या धर्मपत्नीही याच्या आधी अनेकदा जाहीरपणे बोलल्यात की आम्ही ब्राह्मण आहोत याचा आम्हाला गर्व आहे. मला देवेंद्र फडणवीस साहेबांच्या त्या भाषणाच्या अनुषंगाने जे काही मुद्दे त्यांनी मांडलेत त्याच्यामध्ये ते म्हणतायत की कुठलेही वेगवेगळ्या क्षेत्रातले जी दहा प्रमुख नावं येतील करारी लोकांची किंवा कर्तृत्ववान लोकांची, त्याच्यामध्ये निश्चितपणे तीन ते चार चित्पावन ब्राह्मण असतात असं त्यांनी सांगितलं. दुसरं असं त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्माण केलं ते पुढं वाढवण्याचा जो प्रयत्न केला तो चित्पावन ब्राह्मणांनी केला असं त्यांनी विधान केलं. तिसरं अजून त्यांनी एक सांगितलं की चित्पावन ब्राह्मण हे अतिशय मेहनती असतात आणि अतिशय बुद्धिमान असतात. अजून एक त्यांनी विधान केलं की आपण सगळे Hindu आहोत, एक है तो सेफ है असं त्यांनी एक विधान जे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये प्रचारात योगी आदित्यनाथ यांनी वापरलं आणि ते महाराष्ट्रात सुद्धा वापरलं गेलं, तेच विधान काल त्यांनी केलं की एक है तो सेफ है, आपण सर्व Hindu आहोत. त्याच्यात त्यांनी सांगत असताना असं सांगितलं की जाती जाती नको असं म्हणण्यापेक्षा जाती व्यवस्था नको असं म्हटलं पाहिजे असं ते म्हणाले. म्हणजे ते जाती पाहिजेत असंच अप्रत्यक्षपणे सांगतायत. जाती नको असं म्हणण्यापेक्षा ते म्हणतात जातीय व्यवस्था नको असं आपण म्हणायला पाहिजे. हे सांगत असताना <clears throat> त्यांनी आपण सगळे हिंदू म्हणून एकत्र आलं पाहिजे असं सांगत होते आणि आपल्या ज्ञाती किंवा पंथ काय असतील ते विसरलं पाहिजे वगैरे वगैरे. या निमित्ताने त्यांनी धर्मनिरपेक्ष जे काय आपल्या संविधानाचं उद्दिष्ट आहे की शासनाला धर्म नसेल, शासन व्यवस्थेला, राज्य संस्थेला कोणताही धर्म नसेल किंवा धर्माप्रमाणे चालणार नाही, हे जे धर्मनिरपेक्षतेचं तत्व आहे हे त्यांना मान्य नाही. हे आधीपासून माहिती आहे आपल्याला की rss ते त्यांची जी काय मातृपितृ संस्था आहे त्यांच्या मूळ तत्वज्ञानातच धर्मनिरपेक्ष शासन व्यवस्था त्यांना मान्य नाही आहे. आणि म्हणून त्यांनी काल पुन्हा ते अधोरेखित केलं की धर्मनिरपेक्ष च्या बाबतीमध्ये त्यांनी खिल्ली उडवण्याचा प्रयत्न केला आणि धर्मावर आधारितच राष्ट्र चाललं पाहिजे अशा पद्धतीचं त्यांनी एक विधान केलेलं आहे. या सगळ्या विधानाच्या अनुषंगाने मला आज आपल्याशी बोलायचं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांच्यापर्यंत हा व्हिडिओ जर पोहोचला किंवा त्यांचे जे काय rss चे कार्यकर्ते असतील, महत्त्वाचे जे पदाधिकारी नेते असतील, भाजपाचे आमदार खासदार, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. विशेषतः जे ब्राह्मण नसतील त्यांनी सुद्धा याच्यामध्ये हा व्हिडिओ ऐकला पाहिजे असं मला वाटतं. कारण या व्हिडिओमध्ये जे काही मी बोलतोय ते विचार करायला लावणारे मुद्दे आहेत, हे लक्षात घ्या. मला पहिला प्रश्न विचारायचा आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही म्हणता की चितपावन ब्राह्मण हे फार बुद्धिमान आणि मेहनती असतात, बाकीचे लोक मेहनत करत नाहीयेत का? जे शूद्र आहेत, क्षत्रिय आहेत, वैश्य आहेत. कारण धर्म, तुम्ही ज्या sanatan धर्माचा सुद्धा उल्लेख केला तिथे काल भाषणामध्ये की sanatan धर्म, Hindu धर्म, खरं तर Hindu धर्माचा धर्मग्रंथ कोणता आहे ते तुम्ही सांगायला पाहिजे होतं फडणवीस साहेब. तुम्ही ज्या nashikमध्ये होता तिथे काळाराम मंदिर आहे, त्या काळाराम मंदिराचा प्रवेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे काही इतिहास आहे त्या मंदिर प्रवेशाच्या अनुषंगाने थोडंसं बोललं असतं तर बरं झालं असतं. कुणी मंदिर प्रवेश रोखलेले होते का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तो मंदिर प्रवेशाचा कार्यक्रम करावा लागला तिथे. काळाराम मंदिराचं जे काय आहे किंवा मंदिर प्रवेश एकूणच साने गुरुजींनी जे पंढरपूरच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी एकवीस दिवस उपोषण केलं, हे मंदिर प्रवेश कुणी रोखलेले होते देवेंद्र फडणवीस साहेब आणि कुणाला रोखले होते? कोणत्या लोकांना प्रवेश नव्हता याचं जरा स्पष्टीकरण दिलं असतं तर बरं झालं असतं. ब्राह्मण कुठून जन्माला येतात हेही सांगायला पाहिजे होतं आपण. ब्राह्मण कर्माने ठरतो की जन्माने ठरतो हेही सांगायला पाहिजे. जर कर्माने ठरत असेल तर अनेक इतर जातीमध्ये, इतर वर्णामध्ये विद्वान लोक होऊन गेली इतिहासामध्ये, त्यांना कोणीच ब्राह्मण म्हणत नाही. त्यातलं महत्त्वाचं ठळक उदाहरण म्हणजे महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू महाराज असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अनेक नावं घेता येतील, संत तुकाराम असतील, किती नावं सांगता येतील, शेकडो नावं सांगता येतील. या सगळ्या विद्वानांना ज्यांचं कर्म चांगलं होतं तर त्यांना का ब्राह्मण म्हटलं जात नाही?
मग अर्थ असा स्पष्ट होतो की जन्माने ब्राह्मण आहेत तेच ब्राह्मण होतील. ज्या चित्पावन ब्राह्मणांचा तुम्ही कौतुक करण्याचा प्रयत्न केला तर चित चित्पावन ब्राह्मण मुळामध्ये ब्राह्मणामध्ये जवळपास शंभरपेक्षा जास्ती उपजाती आहेत. त्याच्यामध्ये उत्तर भारतातले जे ब्राह्मण आहेत ते पंचगौड ब्राह्मण म्हणतात त्याला, उत्तर भारतात पंचगौड. आणि दक्षिण भारतातले जे ब्राह्मण आहेत ते पंचद्राविड ब्राह्मण आहेत. असे दोन विभाग या महाराष्ट्रामध्ये आपल्या भारतामध्ये आहेत, पंचगौड आणि पंचद्राविड. आणि या दोन्ही विभागामध्ये शंभरपेक्षा जाती उपजाती आहेत. ज्या चित्पावन ब्राह्मणांचा आपण उल्लेख केला त्या कोकणामध्ये विशेषतः ते आहेत. कोकणस्थ ब्राह्मण ज्याला म्हणतो आपण ते चित्पावन ब्राह्मण जे परशुरामाने जन्माला घातले, म्हणून तुम्ही काल तिथं परशुराम भवन आणि त्याचं कौतुक सगळं. परशुरामाचा इतिहास जरा सांगा ना देवेंद्र फडणवीस साहेब, काय केलं परशुरामाने? एकवीस वेळा पृथ्वी निश्च निक्षत्रिय केली, क्षत्रिय मारून टाकले ना, म्हणजे आता क्षत्रिय वर्ण राहिलाच नाही. मग कोण राहिलं? शूद्र राहिले का फक्त? काय कुणी ठरवलं ह्या वर्णव्यवस्था? तुम्ही म्हणता की आपण सगळे एक आहोत, एक आहोत तर तुमचे मार्गदर्शक असलेले सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी मध्यंतरी एक सहा महिन्यापूर्वी विधान केलं होतं की ब्राह्मणांनी ह्या जाती व्यवस्था निर्माण केलेल्या आहेत आणि ब्राह्मणांनी अनेक अत्याचार खालच्या लोकांच्यावर केलेले आहेत, ब्राह्मणांनी पापक्षालन करण्याची वेळ आलेली आहे. हे जे तुमच्या आर एस एसच्या सरसंघचालकांचा आदेश होता, किती ब्राह्मणांनी पापक्षालन केलं? जरा मुख्यमंत्री महोदय आपण जरा याची यादी द्याल का? प्रत्येक शहरातली, प्रत्येक तालुक्यातली, प्रत्येक गावोगावच्या किती ब्राह्मणांनी पापक्षालन केलं सरसंघचालक मोहनजी भागवत यांच्या आदेशानुसार? नसेल केलं. काल ज्या चित्पावन ब्राह्मण संघाच्या तुम्ही मेळाव्यात होता तिथे तरी प्रश्न विचारायला पाहिजे होता की आपण सगळ्यांनी पापक्षालन केलं का? सरसंघचालकांचा आदेश आहे ना, तुम्ही आदेशावर चालता, मग ते नाही विचारलं तुम्ही तिथे. दुसरा प्रश्न निर्माण होतो की ह्या वर्णव्यवस्था, जाती व्यवस्था कुणी निर्माण केल्या? तुम्ही म्हणताय की जातीय जातीय जात मानाय नको म्हणण्यापेक्षा जाती व्यवस्था नको म्हणायला पाहिजे. पण जाती व्यवस्था मोडीत काढण्यासाठी इतिहासामध्ये कुणी प्रयत्न केले? आर एस एस आता जवळपास शंभर वर्षाची झाली. आर एस एसने तुमच्या मागच्या शंभर वर्षामध्ये ही जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी कोणकोणते कृती कार्यक्रम राबवले याचा जरा आम्हाला आढावा द्याल का? किंवा तुम्ही मुख्यमंत्री म्हणून मागच्या पाच वर्षात होता, आत्ताही आहात, तुमच्या केंद्रातही सरकार आहे, शासन म्हणून आपण ही जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी आपण कोणकोणत्या योजना काढल्या, कोणकोणत्या प्रोत्साहनपर योजना काढल्या, काही सांगाल का? उलट तुमच्या केंद्र सरकारने आत्ता मागच्या आठ दिवसापूर्वी आंतरजातीय विवाह करणाऱ्या लोकांसाठी काही प्रोत्साहनपर अनुदान होतं, ती योजनाच बंद करून टाकली. याचं कारण काय? तुम्ही आंतरजातीय विवाहांना, आंतरधर्मीय विवाहांना प्रोत्साहन देता का? नाही देत. ज्या sanatan धर्माचा तुम्ही उल्लेख करता तो sanatan धर्माचा धर्मग्रंथ आहे मनुस्मृती. मनुस्मृतीवर आधारलेला तुमचा sanatan धर्म चातुर्वर्ण व्यवस्थेचा कट्टर समर्थक आहे. <clears throat> जर चातुर्वर्ण व्यवस्था मान्य आहे तर मग तुम्हाला जाती व्यवस्था आपोआपच मान्य करावी लागते.
मग तुम्ही कसं काय हे निर्मूलनाचं बोलता? याच्यावर तुमच्या शासनाकडेही प्रोग्राम नाही, तुमच्या भारतीय जनता पार्टीकडेही प्रोग्राम नाही आणि तुमच्या आर एस एसकडेही प्रोग्राम नाही, कुठलाही कृती कार्यक्रम नाही जाती व्यवस्था निर्मूलन करण्यासाठीचा. पण तुम्ही फक्त काल विधान केलं. फक्त हा बुद्धिभेद बहुजनांचा करण्याचा प्रयत्न आहे का? तुमच्या सोबत जे आमदार खासदार आहेत ते ब्राह्मण नाहीत, हा त्यांचा दोष आहे का? नशिबाने तुम्ही ब्राह्मण असता का? ब्राह्मण कुठलं नशीब घेऊन येतात? ते विद्वान असतात आणि मेहनती असतात. हे कशाच्या आधारावर ठरवलं? कोणते कष्ट करतात? रस्त्यावरची खडी फोडण्याचं काम करतात, इमारती बांधण्याचं काम करतात, लेबरचं काम करतात, चतुर्थ श्रेणीतलं काम करतात, स्वच्छतेची कामं करतात, कोणती कामं करतात? चित्पावन ब्राह्मणामध्ये विनोबा भावे होऊन गेले, त्यांना तुम्ही मानता का? विनोबा भावेंचं तत्वज्ञान तुम्ही मान्य कराल का? समाज सुधारक गोपाळ गणेश आगरकर यांचे विचार तुम्ही मान्य करणार का? तेही चित्पावन ब्राह्मण होते. तुम्ही म्हणता ना प्रत्येक दहा टॉपरमध्ये दहा महत्वाच्या व्यक्ती, विद्वान किंवा कर्तृत्ववान व्यक्तीमध्ये चार चित्पावन असतात. हे जे कर्तृत्ववान चित्पावन आहेत, न्यायमूर्ती रानडे असतील, महर्षी धोंडो केशव कर्वे असतील, की ज्यांनी विधवा पुनर्विवाहाचा त्या ठिकाणी कृती कार्यक्रम राबवला, ते तुम्ही मान्य करता का आर एस एस म्हणून? तुमची हिंदू महासभा म्हणून मान्य करता का तुम्ही? कोणते विचार मान्य करता? विनोबा भावेंचे कोणते विचार मान्य करता? गोपाळ गणेश आगरकरांचे कोणते विचार मान्य करता? एस एम जोशींचे कोणते विचार मान्य करता तुम्ही? असे अनेक नावं सांगता येतील, पण तुम्ही त्यावर भाष्य करणार नाही. तुम्ही नथुराम गोडसे हा चित्पावन ब्राह्मण होता, ज्यांनी या भारतामधला पहिला आतंकवादी, दहशतवादी ज्याला म्हणलं जातं, त्या नथुराम गोडसेने राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून केला. हे चित्पावन ब्राह्मणांचं कर्तृत्व आहे का? आत्ताच्या अलीकडच्या काळातली कुरुलकर असेल, सोलापूरकर असेल, अनेक नावं सांगता येतील की ज्यांनी आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे जे काही लिखाण केलेलं आहे, सावरकरांनी लिखाण केलेलं आहे संभाजीराजांच्या बद्दल, शिवाजी महाराजांच्या बद्दल, जे संभाजीराजांची शिवाजी महाराजांची बदनामी करणारे लिखाण आहे, बाबासाहेब पुरंदरे असतील, या सगळ्यांची यादी काय सांगते? संतांना छळ करणारे कोण लोक होते? ज्ञानेश्वर महाराजांना आत्ता म्हटलं जातं आमचे आहेत म्हणून, पण त्याच ज्ञानेश्वर महाराजांच्या आईवडिलांना देहांत प्रायचित्त घ्यायला लावणारे कोण लोक होते? पैठणच्या धर्मपीठावर कोण लोक होते? संत तुकोबांच्या गाथा बुडवणार लावणारे कोण होते? सावित्रीबाई महात्मा फुल्यांचा छळ करणारे कोण होते? त्यांना अपमानित करणारे कोण होते? अनेक नावं सांगता येतील. शिवाजी महाराजांचं स्वराज्य तुम्ही म्हणता की त्यांनी पुढे घेऊन गेले, मग शिंदे होळकरांनी काय काम केलं? शिंदे होळकरांनी स्वराज्य वाढवलं हे नाही तुम्ही सांगितलं, चित्पावन ब्राह्मणांनी वाढवलं म्हणता. किती दडदडीत खोटं सांगता तुम्ही. स्वराज्याची वाढ अटकेपार झेंडा लावला म्हणतात, ते शिंदे होळकरांचं कर्तृत्व तुम्हाला मान्य नाहीये का? अशा अनेक प्रश्न निर्माण होतात. तुम्ही खरं तर धर्मनिरपेक्ष खुर्चीवर बसलेला आहात. मुख्यमंत्री पदाची खुर्ची जी आहे ना, ही खुर्ची संविधानाच्या नियमानुसार कोणत्याही एका धर्माची नाही, धर्मपंडितासाठी नाही. ती खुर्ची निधर्मी म्हणजे शासन व्यवस्थेला धर्म नाहीये. तुम्ही व्यक्तिगत sanvidhan आपलं धर्म स्वातंत्र्य देतं ना, तुम्हाला प्रार्थना स्वातंत्र्य आहे, उपासनेचं स्वातंत्र्य आहे, धर्म स्वातंत्र्य आहे, ते व्यक्तिगत पातळीवर आहे. पण राज्य संस्था म्हणून मग त्या स्थानिक स्वराज्य संस्था असू द्या, न्यायव्यवस्था असू द्या, जे काय शासकीय व्यवस्था आहे आपली शासन व्यवस्था, या व्यवस्थेला कुठलाही धर्म नसेल, धर्मग्रंथावर आधारित ते चालणार नाही. ते सगळ्या धर्मांना समान न्याय देईल, सगळ्या धर्मांशी समान अधिकार, समान हक्क देण्याचा प्रयत्न करेल. ते धर्मनिरपेक्ष खुर्चीवर तुम्ही बसलेला असताना, तुम्ही मुख्यमंत्री पदाची शपथ घेतला असताना ती शपथही तुम्ही विसरलात. आणि एका जातीय मेळाव्यात तुम्ही जाता आणि त्या जातीचं समर्थन करता, त्या जातीचं कौतुक करता आणि दुसऱ्या बाजूला म्हणता जाती व्यवस्था मोडीत काढली पाहिजे. कुणाची मोडीत काढायची? किती चतुर्थ श्रेणीमध्ये तुम्ही ब्राह्मणांसाठी जागा राखीव ठेवणार आहात? ठेवाल का? नाही ठेवणार तुम्ही. मग काय प्रकार आहे नेमका हा? परशुराम भवनाचं तुम्ही उद्घाटन करताय, परशुरामाचा इतिहास सांगा ना जरा, काय परशुरामाचं कर्तृत्व आहे? अशी अनेक उदाहरणं देता येतील. होळकर शिंद्यांचा इतिहास तुम्हाला मान्य होत नाही. शिवाजी राजांच्या दरबारामध्ये जे काही लोक होते तुम्ही म्हणता, संभाजीराजांना छळणारे कोण होते? संभाजीराजांनी अनाजी पंत असतील, अण्णाजी तो या सगळ्यांना हत्तीच्या पायाखाली का दिलं बरं? कुणी त्रास दिला संभाजीराजांना? हे पण सांगायला पाहिजे ना, पण नाही सांगत तुम्ही. rss वाढवणारे आर एस एसचे संस्थापक कोण आहेत की जे rss संविधानाला मानत नाही, तिरंग्याला मानत नाही, जे म्हणतात चातुर्वर्ण व्यवस्था पाहिजे, त्याच आर एस एसचे सरसंघचालक एका बाजूला अशी विधानं करतात, तुम्ही अशी विधानं करता. तुमच्या धर्मपत्नी म्हणतात आम्ही ब्राह्मण आहोत याचा आम्हाला गर्व आहे, आणि तुम्ही एका मुख्यमंत्री पदाच्या सेक्युलर खुर्चीवर बसून तुम्ही त्या ठिकाणी एका जातीचं कौतुक करता. खरं तर मुख्यमंत्र्यांनी एका जातीच्या मेळाव्याला जाणं हेच मुळात असंवैधानिक आहे, हेच मुळात चुकीचं आहे. मंत्रिपदाची शपथ तुम्ही जी घेतली ती संविधानाच्या चौकटीत घेतलेली आहे. चित्पावन ब्राह्मण आभाळातून पडले का? त्यांना बुद्धी एक्स्ट्रा आहे का? त्यांना तीन मेंदू आहेत का? कुठली मेहनत करतात? या सगळ्या गोष्टींचा उहापोह तुम्हाला करावा लागेल. जर तसं असतं Hindu सगळे एक आहेत तर लिंगायत समाजाचे महात्मा बसवेश्वर यांना जे काही तत्वज्ञान त्यांनी मांडलं ते महात्मा बसवेश्वरांचं तत्वज्ञान तुमच्या sanatan Hindu धर्माशी, हिंदुत्वाशी जुळतं का? जरा चेक करून महा फडणवीस साहेब पुढच्या कधीतरी भाषणात सांगा. चक्रधर स्वामींनी जो काय महानुभाव पंथ स्थापन केला त्या महानुभाव पंथाचं तत्वज्ञान तुमच्या sanatan धर्माशी मिळतं जुळतं का? जरा सांगा. ज्या नामदेव ज्ञानदेवांनी हा वारकरी संप्रदाय, भागवत वारकरी संप्रदाय स्थापन केला, त्या भागवत वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान जे आहे, जे समतेला वाहिलेलं आहे, समानतेला वाहिलेलं आहे, जे वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान आहे ते तुमच्या sanatan धर्माशी मिळतं जुळतं आहे का? कोणत्या धर्माशी मिळतं जुळतं आहे का? तर नाही हेच उत्तर येतं. मनुस्मृतीचा जर तुम्ही काल धिक्कार केला असता, कालच्या भाषणामध्ये तुम्ही मनुस्मृतीचा निषेध केला असता, तर आम्ही मान्य केलं असतं. ज्या चितपावन ब्राह्मणातले चार ब्राह्मण तुम्हाला कर्तृत्ववान वाटतात त्याच्यातले तुम्हाला नथुराम गोडसे कर्तृत्ववान वाटतात का? त्यांचा निषेध करणार का तुम्ही? नाही करणार, केलेला नाही. अशी अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. आणि म्हणून तुम्ही जे कालचं जे भाषण केलं हे असंवैधानिक आहे. शिवाय हिंदू एक है तो सेफ है, कोणाला धोका आहे? हिंदूंच्या धर्मातील कोणापासून धोका आहे? हिंदू शेतकरी हिंदू नाहीत का? त्या शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? तुमच्या मंत्रिमंडळातले एक मंत्री काल म्हणतो ओसाडगावची पाटीलकी, शेतकरी आणि शेती ही ओसाड गावं आहेत तर तुम्हाला त्याचं दुःख नाही का? दर तासाला इथे शेतकरी आत्महत्या करतोय. किमान सात ते आठ आत्महत्या दर तासाला होत आहेत महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये होत आहेत. अनेक महिला अत्याचारित आहेत, या हिंदू नाहीत का? किती उदाहरणं सांगता येतील? तुमच्या गृह खात्याकडे जर तुम्ही लिस्ट पाहिली गुन्हेगारांची तर कोणाची आहे? इतर धर्मियांची आहे का गुन्हेगारांची लिस्ट? वेगवेगळ्या धर्मातले गुन्हेगार. सगळं जर असं असेल तर हिंदू धर्माला कोणापासून धोका आहे? तुम्ही अप्रत्यक्ष काय सांगता हेही आम्हाला समजलं पाहिजे. हिंदू एक है तो सेफ है असं म्हणण्याऐवजी मग ज्या हिंदू धर्मातल्या लोकांना शूद्र मानले अनेकांना, त्या शूद्र मानलेल्या लोकांचं काय करायचं? किती ब्राह्मण त्या शूद्रांच्या बरोबर पंक्तीला जेवतील? किती ब्राह्मण त्या दलितांच्या घरामध्ये, शूद्रांच्या घरामध्ये जाऊन जेवतील, त्यांच्याबरोबर रोटी बेटी व्यवहार करतील? त्या सगळ्या चितपावन ब्राह्मणांची यादी करा आणि महाराष्ट्राला कळू द्या की हे चितपावन ब्राह्मण यांनी पापक्षालन केलेलं आहे आणि हे कोणाशीही आता रोटी बेटी व्यवहार करायला तयार आहेत. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण हे नक्की सांगा, तशी योजना काढा, प्रोत्साहनपर अनुदान द्या त्यांना. परंतु आपण इतरांचा उपमर्द करून इतर लोक जणू काही मेहनती नाहीत, इतर लोक जणू काही बुद्धिमान नाहीत, हे जे काही काल तुम्ही अप्रत्यक्षपणे सांगण्याचा प्रयत्न केलाय हे फार आक्षेपार्ह आहे. हे आपल्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीला न शोभणार आहे. तुम्हाला तुमच्या जातीचं कौतुक असेल तर ते तुमच्या व्यक्तिगत पातळीवर ठेवा, परंतु तुम्हाला साने गुरुजींची प्रार्थना काल आठवायला पाहिजे होती. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, ही तुम्हाला प्रार्थना नाही आठवली. ज्ञानेश्वर महाराजांचं जे काय हे विश्वची माझे घर, हे जे काय आहे पसायदान जे आहे आता विश्वात्मके देवे, ते तुम्हाला आठवलं नाही. तुकाराम महाराजांचा अभंग तुम्हाला आठवायला पाहिजे होता. तुमचा तो वारकरी संप्रदायातला आघाडीचा प्रमुख काल तिथे नव्हता का? आध्यात्मिक आघाडीचा तुमचा तुषार भोसले, त्यांनी सांगायला पाहिजे होतं की तुकाराम महाराज असं म्हणाले, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. ही सगळी विधानं संतांची जी आहेत ही तुमच्या sanatan धर्माला मान्य आहेत का? तुमच्या मनुस्मृतीला मान्य आहेत का? मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जाहीरपणे का करावं लागलं? चौदार तळ्यामध्ये जाऊन का आंदोलन करावं लागलं? महात्मा गांधींना अस्पृश्यता निर्मूलनाची चळवळ का करावी लागली? भंगीमुक्ती चळवळ का करावी लागली? आणि त्या भंगीमुक्ती चळवळीमध्ये अस्पृश्यता निर्मूलनामध्ये जे जे ब्राह्मण गांधींच्या बरोबर होते त्या ब्राह्मण नेतृत्वाला तुम्ही मानता का? अनेक जण होते, अच्युतराव पटवर्धन असतील, विनोबा भावे असतील, या सगळ्या ब्राह्मणांना तुम्ही rss मानतं का? त्यांच्या तत्वज्ञानाला मानतं का?
नाही मानत. आणि म्हणून अस्पृश्यता निर्मूलन गांधीजींची चळवळ होती, ती का करावी लागली याचं उत्तर द्या. भंगीमुक्ती चळवळ का करावी लागली याचं उत्तर द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना Hindu धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माची दीक्षा का घ्यावी लागली याचंही उत्तर द्यावं लागेल. मनुस्मृतीचं दहन त्यांनी का केलं आणि तुम्ही मनुस्मृतीला मानता की नाही मानता एकदा स्पष्ट करा ना. Bharatiya Janata party R S S वाल्यांनी एकदा जाहीरपणे होऊन जाऊ दे ना तुकडा. किती दिवस हा वाद ठेवणार आहात, किती दिवस हे भिजत गोंगडं ठेवणार आहात? मनुस्मृतीला मानता की नाही मानता, मनुस्मृतीचा निषेध करणार का याचं आम्हाला जाहीरपणे तुमच्याकडनं स्पष्टीकरण हवंय. नम्रपणाने हे माझे सगळे प्रश्न आहेत. आपण बुद्धिमान असाल, आम्ही बुद्धिमान नाही असं तुम्हाला अप्रत्यक्ष सांगायचंय, परंतु या देशामध्ये अनेक विद्वान होऊन गेले, अनेक महारथी होऊन गेले. छत्रपती शिवाजी राजांपासून अनेक अशी नावं सांगता येतील की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये विद्वान होऊन गेले. शिवाजी राजांचं स्वराज्य पुढं ज्या मावळ्यांनी नेलं ते मावळे तुम्ही विसरलात. शिवाजी महाराजांना त्रास देणारे लोक कोण होते हेही विसरलात. अनेक संतांना त्रास देणारे लोक कोण होते हेही तुम्ही विसरलात. आणि त्या ठिकाणी एका धर्माचं आपण एकच आहोत धर्म म्हणून आणि जाती व्यवस्था नष्ट केल्या पाहिजे हे धादांत खोटं दिशाभूल करणारं विधान आपण काल केलं. त्याच्यासाठी तुमच्याकडे कुठलाही कृती कार्यक्रम नाही. अप्रत्यक्ष आपण जातच मानत आहात. उलट ज्या purogami चळवळी, ज्या सेक्युलर विचाराची लोक आहेत, हे जे आंतरजातीय विवाहांना प्रोत्साहन देत आहेत, जाती व्यवस्था निर्मूलनाचं काम करतायत, त्यांचे जे काही छोटे छोटे प्रयत्न आहेत त्याला तुम्ही प्रोत्साहन द्या, ताकद द्या. लोकांना Hindu धर्मांना जर हे के तो सेफ आहे ना, तर Hindu धर्मातले अनेक लोक अंधश्रद्धेत अडकलेले आहेत, कर्मकांडात अडकलेले आहेत, त्याच्यापासून त्या समाजाला धोका आहे, त्यांची प्रगती खुंटली आहे. तिथं काम करा एवढीच विनंती मी करतो. अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम किंवा कर्मकांड निर्मूल करण्याचं काम हे जर तुम्ही करू शकलात तर मी म्हणेल की खऱ्या अर्थाने तुम्ही जाती व्यवस्था निर्मूलन करायला निघालात. रोटी व्यवहार रोटी बेटी व्यवहाराला प्रोत्साहन द्या अशी मागणी करतो. आपण जे काल जे nashikला bramhan चितपावन संघाच्या मेळाव्यामध्ये परशुराम भवनाच्या निमित्तानं जे भाषण केलं त्या भाषणाशी मी पूर्णपणे असहमत आहे. हे भाषणातले जे तुमचे मुद्दे होते ते निषेधार्ह आहेत. मुख्यमंत्री जे संविधानिक पद आहे त्या पदाला न शोभणार आहेत एवढंच मला या निमित्ताने सांगायचे. ऐकणाऱ्यांना, सगळ्या समस्त महाराष्ट्रीयन लोकांना, बहुजनांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ जर आपल्याला पटला असेल तर भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या आमदार, खासदार आणि मंत्रिमंडळापर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचेल, आर एस एसच्या सर्व धर्मप्रचारकापर्यंत कसा पोहोचेल यासाठी मला मदत करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा. धन्यवाद.